कर्जत खालापूर मतदारसंघातील तरुण तरुणींना नोकऱ्या उपलब्ध व्हाव्यात यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. तसेच यावेळी कर्जत खालापूरसह पनवेल, उरण, नवी मुंबई, पेण तसेच परिसरातील शंभर किलोमीटर क्षेत्रातील उमेदवारांना या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध होणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
की आपण आज हा जो अठरा ऑगस्टचा हा नोकरी मेळाव्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून आपण सर्वांनी आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यावं आणि नोकरीची संधी आपल्याला तात्काळ आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परंतु भविष्याच्या काळामध्ये माझ्या सर्व मतदारसंघातील तरुणांनी तरुणींनी एकत्रपणे येऊन या मतदारसंघासाठी एक विजन ठेवून आपण त्या ठिकाणी काम करावं. बऱ्याचशा ठिकाणी अशा अनेक समस्या येत असतात की स्थानिक म्हणून आपल्या काही लोक त्या ठिकाणी आपल्याच लोक त्या ठिकाणी विकासाला आडकाठी करत असतात. असं न करता आपण विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे. आपण नवीन नवीन कल्पना आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणल्या पाहिजे आणि ज्या आपण नवीन कल्पना आपण मतदारसंघामध्ये नव्याने काहीतरी आणत असतो त्यावेळेस जे या देशाचं या मतदारसंघाचं भविष्य म्हणून आपण ज्या तरुण युवकांकडे पाहत असतो त्यांनी या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत आणि त्यांनी हे सगळं आपल्यासमोर आपण जे काही विजन आम्ही या ठिकाणी मतदारसंघाचं ठेवलेलं आहे त्याला पाठबळ देण्याचं काम या युवकांनी या ठिकाणी करावं असं मी यांना जाहीर या ठिकाणी आवाहन करतो.
आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो खालापूर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.